फक्त मराठी, फक्त मराठी.
अहो वामन कुठे आहे? जेवणाची वेळ झाली, निदान या वेळेपर्यंत यायला पाहिजे ना.
अहो मित्रांबरोबर बाहेर गेलाय, रमला असेल, येईल एवढ्यात.
तुम्ही घ्या जेवण.
राहू दे, तो आला ना की एकदमच बसू.
चिरंजीवावरचं प्रेम काय करणार, एकुलता एक आहे ना तो. त्याची काळजी आपण नाही तर कोण करणार? त्याच्या भविष्याची चिंताही आपल्यालाच आहे. अगं त्याला खूप पैशात लोळलेलं पाहायचंय मला, माझ्यापेक्षाही खूप मोठा, खूप मोठा झालेलं पाहायचंय. पण काय, आज आमच्यावर चिरंजीव नाराज झाले.
का, काय झालं?
काय नाही ग, पैसे मागितले माझ्याकडं, मी देत नाही म्हटलं. अगं असे पैसे उधळून कसे चालणार? मान्य आहे मला, हे सगळं जे काही करतोय ना मी त्याच्यासाठीच करतोय, त्याचंच आहे सगळं. पण हे त्याला कळेल तेव्हा ना.
मी काय म्हणते, तुम्ही जो पैसा कमवता ना, नाही म्हणजे ज्या तऱ्हेने कमवता ना, त्याबद्दल बोलायचं होतं मला.
हा,
माणसाने पैसा कमवावा पण नेक राहून, इमानदारीनं. अशा तऱ्हेने लोकांना लुबाडून त्यांना फसवून कमवू नये. लोकांची हाय लागते हो.
अगं वेडीस का तू? हाय वगैरे काही लागत नाही. अगं मी जे करतो ना ते कोणालाच कळत नाही, कोणालाच त्याचा पत्ता लागत नाही.
अहो लोकांना समजत नसेल पण स्वामींपासून काही लपून राहत नाही आणि त्याचीच धास्ती वाटते.
तू गप गा, काहीतरी उगाच शंका कुशंका काढू नकोस. हे बघा, वामन आला की तुम्ही जेवायला बसा.
मांजराला वाटतं आपण डोळे मिटून दूध प्यायलो की कुणालाही काहीही कळायचं नाही. अरे पण जग एवढं मूर्ख नसतं. फार घमेंड होती आपल्या हुशारीची. बघा आता, जसं कर्म तसं फळ. करावं तसं भरावं. बघा आता
Swami, कोणाबद्दल बोलताय आपण?
मोरेश्वराबद्दल त्याला अटक झालीये.
काय, मोरेश्वर सावकाराला अटक झाली? पण Swami, असं होणं वरकरणी अशक्य वाटत होतं.
बाळ्या, अरे अन्यायाविरुद्ध हे सगळे पेटून उठले ना की मग काहीही अशक्य नसतं.
खुद्द मोरेश्वरालाही हा धक्का आहे. त्याला वाटत होतं आपली काळी कृत्य कोणालाच कळत नाहीये, आणि हे सगळे काळे धंदे करून चोर असून सुद्धा सावासारखा वावरत होता. करून सवरून नामा निराळा राहत होता. आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या त्याला.
पण सावकार मुळातच धनवान आणि श्रीमंत, मग गरीब लोकांना लुबाडावं असं का वाटलं असेल त्यांना?
लालसा, हव्यास, पैसे कमवण्याचा मोह. हा पैसे कमवण्याचा मोह असतो ना, फार वाईट. माणसाला कितीही पैसा मिळाला तरी अधिकाधिक अधिकाधिक पैसा मिळवायची हाव लागते. बाळ्या, अरे तिकडे जाताना पैसा घेऊन जाता येत नाही, त्यासाठी उपयोगी पडतात ती आपण केलेली सत्कर्म. माणसानी आपल्याला जेवढा पैसा मिळालाय त्यात सुखी समाधानी असावं. पण नाही, यांचं तेवढ्यानी समाधान होत नाही. मग करा काळे धंदे, करा भ्रष्टाचार, कमवा पैसा. मन चंचल असत, पण चंचल मनाला आवर घालता आला पाहिजे. पैसा काय आज आहे उद्या नसेलही. श्रेष्ठ धर्म कोणता? माणुसकी. आपल्याला माणुसकी टिकवायची. मोरेश्वराला हीच गोष्ट कळली नाही. कळेल, आता लवकरच कळेल.
चला चल. ए ए ए शिपाई, ओ ए शिपाई, ए ओ जमादार साहेब, ओ इकडे आओ, इकडे या ना.
काय आहे?
बघा, मला तुम्ही यातून बाहेर काढा, मला सोडवा. अहो तुम्हाला पाहिजे तेवढा पैसा देतो. हा, पैशाचा पाऊस पाडतो तुमच्यावर, मला इथून सोडवा. हा.
चार पैशासाठी तुम्ही आम्हाला विकत घेऊ पाहताय? लोकांच्या लुबाडलेल्या पैशावर एवढ्या गमजा करताय? हे असले काळे बेरे धंदे आहेत ना मोरेश्वर सावकार, ते तुम्हाला शोभतात. आता भोगा आपल्या कर्माची फळं.
हो हो ऐका ना, हो पैशाचा पाऊस पाडतो ना. ऐकत नाही हो. आता काय करायचं? Swami, हा हो Swami, मला यातून सोडवा. हा, मी तुम्हाला चांदीच्या पादुका अर्पण करतो, फक्त मला यातून सोडवा.
आता आमची आठवण झाली काय रे? माणसांना आमिष दाखवून झालं, त्यांनी काही साधलं नाही. आता आम्हाला आमिष दाखवतोयस, आम्हाला चांदीच्या पादुका अर्पण करतोयस, आम्हाला विकत घेऊ पाहतोयस. अरे आम्हालाही तुझ्यासारखाच लोभी समजतोयस काय रे?
अरे तुला अजून कळलेलं नाही, आम्हाला सोनं काय, चांदी काय आणि ही माती काय, सगळं सारखं. अरे आजवर लोकांना छळलंस, लुबाडलंस, आता भोग त्याची फळं. राहा तुरुंगात, आपल्या कर्माची फळं भोग. अरे आजवर किती लोकांना लुबाडलंस, अरे आजवर किती जणांना छळलंस, किती जणांचं शोषण केलंस, तुझ्या पायी किती जणांनी हालापेष्टा भोगल्या कल्पना आहे तुला. पण स्वतःला मात्र जरासा त्रास झाला की मग यांचं धाबं दणाणत.
Swami, Swami, Swami,
तू कशाला आलीयस आता? का तूही आम्हाला आमिष दाखवायला आलीयस?
Swami, आम्ही काय लालूच दाखवणार आपल्याला? तुम्ही ईश्वर, आम्ही पामर. आम्ही पामर तुम्हाला काय देणार?
मग कशासाठी आलीयस इथे?
तुम्हाला एक विनंती करायला आले, त्यांना तुरुंगातून सोडवा Swami.
तो अपराधी आहे, त्याला शिक्षा भोगावीच लागणार.
Swami, असे कठोर होऊ नका. मी त्यांना समजावेन, मी सांगेन त्यांना.
मोरेश्वराची हमी तू घेतेस, त्याची हमी घेऊ नकोस.
Swami, मी आजवर तुमची अगदी मनापासून भक्ती केली. Swami, तुम्ही माझी मागणी आवरली तर मी कुठे जाऊ? Swami, यांना सोडवा, माझ्या पतीला मुक्त करा.
तुझ्या खातर आम्ही त्याला माफ करतोय. उद्या त्याची सुटका होईल. पण नवऱ्याकडे लक्ष पुरवता पुरवता मुलाकडे दुर्लक्ष होऊ देऊ नकोस. त्यालाही जप.
म्हणजे आपल्याला काय म्हणायचंय Swami?
तुझा मुलगाही तुझ्या नवऱ्याच्याच वाटेवर चाललाय, बिघडत चाललाय तो. त्याला आवर.
Swami, माझा वामन बहकतोय, आलं लक्षात. तरीच अलीकडे तो वारंवार पैसे मागतो, वेळी अवेळी घराबाहेर राहतो, काही विचारलं तर उडवाउडीची उत्तरं देतो. तर त्याला चांगली अद्दल घडवा, त्याला सन्मार्गावर आणा.
त्याचं काय करायचं, कधी करायचं, कसं करायचं हे ठाऊक आहे आम्हाला. वामनचं जे काही चाललंय त्यावर नजर ठेवून आहोत आम्ही.
मोरेश्वर सावकार, आज निर्दोष सुटलात तुम्ही.
हा
सबळ पुराव्याअभावी न्यायालयाने तुमची सुटका केली आहे. फार सुदैवी आहात.
जमादार साहेब, तुम्हाला एक सांगतो, कुठेही कोणताही पुरावा राहू नये याची कायम खबरदारी घेत आलोय मी, आणि तेच मला इथं कामी आलं आज.
जे आज घडलं ते पुन्हा घडेल असं काही सांगता येत नाही. एक चांगला सल्ला देतो तुम्हाला, हे जे तुमचे काळे बेरे धंदे आहेत ना ते बंद करा. चला निघा आता.
<laughs> अहो निघतो, इथं थांबायची हौस कोणाला आहे? हा, पण तुम्हालाही सांगतो, मला इथं परत पाऊल टाकायची गरज पडणार नाही. काय, चला येतो. काय राम्या, हा तू इथं आलास ना, मला सजा होते की नाही हे बघायला आला असशील ना? बघितलं का, पाहिलं का? अरे का सांगू मी तुला, मला न्यायालयाने निर्दोष सोडलंय. ए टिनपाटा, पाहिलं ना, निर्दोष सोडलंय. अरे हे सगळं मी माझ्या पैशाच्या जीवावर केलंय. काय रे ए टिनपाटा, माझ्या विरुद्ध तक्रार केली होतीस ना, काय झालं? ए टिनपाटा, सांगून ठेवतो, इथून पुढं नीट वागायचं. हा, अरे निर्दोष सोडलंय मला, निर्दोष न्यायालयानं. हा
या न्यायालयातून तुमची सुटका झाली असेल, पण स्वामींच्या न्यायालयातून सुटका होईल असं समजू नका.
Swami
हो
सरक.
Swami, Swami तुम्हीच या माणसाचा काहीतरी सोक्षमोक्ष लावा.
वारे पठ्ठ्या, एका रात्रीत बदललास. काल रात्री आमच्यापाशी गयावया करत होतास, आम्हाला साकडं घालत होतास, तुरुंगातून सुटका व्हावी म्हणून अगदी काकुळतीला आला होता. आम्ही मेहरबान झालो, तुझी सुटका झाली. आता त्या सुटकेचं श्रेय आम्हाला न देता तुझ्या पैशाला देतोयस. तुझा तो भ्रष्ट पैसा आमच्यापेक्षा मोठा वाटतोय तुला. इतका पैशाला लालचावलायस. ठीक आहे, कळेल पैशाच्या मागे धावण्याचे काय परिणाम होतात ते लवकरच कळतील तुला.
वामन,
अरे बाबा, आलात तुम्ही? आई खूप काळजी करत होती तुमची. आई, आई हे बघ बाबा आलेत. पण बाबा, इतक्यात कसं सोडलं तुम्हाला?
सोडलं म्हणजे? हा, अरे सोडणारच होते ते. पण साधा सुद्धा माणूस नाहीये मी. मोरेश्वर सावकार, हा या नावाचाच महिमा आहे तो.
खरंच स्वामींचीच कृपा झाली म्हणायची. स्वामींनी मला सांगितलं होतं की तुम्ही लवकरात लवकर घरी परत याल म्हणून, आणि अगदी तसं झालं.
सोडवतो म्हणाले, पण Swami कुठं आले सोडायला?
Swami नाही आले म्हणून काय झालं? आणि त्यांना स्वतःला यायची गरजच काय? त्यांचीच लीला आणि त्याच्यामुळे तुमची सुटका झाली.
म्हणे स्वामींची लीला. अरे कसली स्वामींची लीला? स्वामींची लीला फिला काय नाही. मी सुटलो ते केवळ माझ्या श्रीमंतीमुळं, माझ्या पैशाच्या लीलेमुळं. अगं सावकार म्हणून माझी काय प्रतिष्ठा आहे तुला माहित नाहीये. माझ्यासारख्या श्रीमंत माणसाला जास्त काळ ते तुरुंगात अडकून ठेवू शकत नव्हते. त्यांनी जर तसं केलं असतं ना तर त्यांना ते खूप महागात गेलं असतं. हे त्यांना कळलं, पण जरा उशिरा कळलं. एक क्षण असाही आला होता, मीही काळजीत पडलो होतो. त्यांनी सोडावं म्हणून स्वामींना नवस बोललो, पण त्याचा काय उपयोग झाला नाही. शेवटी कामी आली ती माझी प्रतिष्ठा, माझा पैसा, माझं नाव.
हे बघा, असं बोलू नका. जे काही केलंय ना ते स्वामींनी केलंय. आधी स्वामींकडे जा आणि त्यांचे आभार माना. जो काही नवस बोललायत ना तो फेडा. उगाच त्यांचा राग ओढवून घ्यायला नको.
ठीक आहे, स्वामींना चांदीच्या पादुका देईल असं म्हटलं होतं मी. आता तू म्हणतीस तर जातो त्यांच्याकडे आणि फेडतो नवास, तुझंही समाधान होईल.
Swami Samarth.
त्या दिवशी जरा घायकुतेपणाच झाला. तुरुंगातून सुटावं म्हणून स्वामींना चांदीच्या पादुका देईल असा शब्द देऊन बसलो. आता तो पाळायचा म्हणून आपण स्वामींना चांदीच्या पादुका घेऊन चाललोय खरे, पण त्या देण्यासाठी मन काही तयारच होत नाही. शिवाय माझ्या सुटकेत स्वामींचा काहीच हात नाहीये आणि तरीही त्यांना या चांदीच्या पादुका द्यायच्या म्हणजे अहो केवढ्या जड आहेत या, त्यांना एवढी चांदी द्यायची, तीही विनाकारण. काय करावं बरं? मोरेश्वर सावकार, अहो चालवा तुमची अक्कल, चालवा, काहीतरी शक्कल लढवा. हा हा, असंच करतो.
छान सुचलं. अहो या पादुकांमध्ये या खुंट्या हव्यात कशाला, ह्याच काढतो. चला, एक निघाली. वा, स्वामींना नाहीतरी काय कळतंय हा. <laughs>